चला तर मग आज आपण भाकर बनवूयात. बऱ्याचदा काय होतं, बरेच जणांचा भाकर करताना चिरते किंवा खाली चिटकते. तर मग आपण आज स्टेप बाय स्टेप नवीन जे करणारे आहे त्यांच्यासाठी आपण भाकर करून बघूयात. मग थोडंसं ताटलीमध्ये पीठ घ्यायचं, मग थोडं थोडं पाणी टाकत ते छान मळून घ्यायचं. एकदम असं एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं टाकत टाकत मग मिक्स करायचं छान. मग हलक्या हाताने ते चुरून घ्यायचं व्यवस्थित छान. ताटली पूर्ण पूर्ण क्लीन होईपर्यंत छान पिठाला एकदम असं छान घासून घासून चुरायचं. तुम्ही बघू शकता मी कसं करायले, एकदम छान व्यवस्थित घासून पीठ चुरायचं भाकरीचं, तरच मग भाकर एकदम टम्म फुगते आणि छान सॉफ्ट सॉफ्ट होते. बघू शकता तुम्ही मी कसं करायले. त्याप्रकारे तुम्ही हळूहळू व्यवस्थित स्टेप बाय स्टेप जर केला तर तुमची भाकर एकदम उत्तम छान होईल. मग आता आपलं पीठ रेडी आहे. तर थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि जेवढा गोळा लागतो आपल्याला त्या आकाराची, जेवढी आपल्याला जेवढ्या आकाराची करायची आहे त्याप्रमाणे गोळा घ्यायचा, त्याला छान गोल करून घ्यायचा हातावर, छान दोन्ही हातानं थापून घ्यायचा. परत थोडंसं पाण्याचा हात लावायचा, या प्रकारे असं करायचं छान. मग थोडंसं पीठ टाकायचं खाली, जास्त प्रमाणात पण पीठ टाकायचं नाही, मग ते फिर हेच होणार नाही व्यवस्थित. हां, या प्रकारे टाकून मग हलक्या हातानं थापायला चालू करायचं. एका साईडलाच थापायचं, दोन दोन हातानं थापता येत नाही ना आजकाल जास्त कोणाला, त्यामुळं मी एकाच हातानं थापते, मला एकाच हातानं सोपं जातं. एका हातानं व्यवस्थित थापायची, हलक्या हातानं थापायचं, जोरात पण थापायचं नाही, नाहीतर ती चिटकलेल खाली. आणि जास्त पातळ पण करायचं नाही, मग ते आपण वर तवलीवर टाकताना चिरेल. मग हळूहळू हळूहळू करत जायचं. तुम्ही बघू शकता कशी एकदम छान भाकर होत आहे आणि मोठी पण झाली आहे बऱ्याच प्रमाणात. सुरुवातीला तुम्ही एवढी पण मोठी करून बघू नका, एकदम येणार नाही, छोटी छोटी करून बघायचं. मग हळू दोन्ही हाताने उचलून तवलीवर टाकायची. तवलीवर एक थोडा वेळ राहू द्यायचं, मग नंतर पाणी टाकायचं वर. पाणी छान सर्व सर्व साईडलाच लागलं पाहिजे भाकरीला व्यवस्थित.
या प्रकारे सग सगळीकडे व्यवस्थित लावून झालं की मग थांबायचं थोडंसं. गॅस फुल्लच ठेवायचा, कमी करायचं नाही गॅस, नाहीतर मग भाकर ते उठणारच नाही, रेषा रेषा पडतील. आणि वरून पण जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर वर चीर पडतात पूर्ण पाणी लावलेलं असल्यामुळं. बघायचं, चेक करायचं एक वेळेस उलथन्याने. या प्रकारे अशी झाली भाकर. बघायचं कशी आहे, व्यवस्थित खालून झाली का थोडं, मग पलटी मारायची भाकर. या प्रकारे अशी झाली पाहिजे. बघा कशी होते, लगेच फुगायला सुरुवात झाली आहे भाकर. आपण पीठ जर व्यवस्थित मळलं ना मग व्यवस्थित होते भाकर, एकदम छान अशी टम्म फुगते. बघूनच खावं वाटेल अशी भाकर झालेली आहे आपली तयार. आवडली ना तुम्हाला पण? कुठे चिटकली नाही, काहीच नाही, काहीच नाही, एकदम व्यवस्थित छान टम्म फुगलेली भाकर. तुम्ही कोणालाही जरी दिलात तर ते आवडीने खाईल, एकदम छान. रेडी आहे आपली महाराष्ट्रीयन भाकर. बघू शकता तुम्ही कसं आहे पापुद्रा निघालेला आहे. धन्यवाद.